नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यामध्ये दुष्काळी सवलती राज्य सरकारने जाहीर केलेल्या आहे. यासाठी विके विशेष पॅकेज अंतर्गत वेगवेगळ्या तालुक्यातील वेगवेगळ्या ज्या महसूल मंडळ आहेत त्यांना या ठिकाणी मंजुरी देऊन दुष्काळी अनुदानांचा या ठिकाणी त्यांना लाभ देण्यात येणार आहे. दुष्काळी अनुदानासोबतच ज्या काही त्यांचं नुकसान झालेलं आहे, घरांचं पडझड असेल, गाईगुरांचं नुकसान झालेलं असेल, शेती पिकांचं नुकसान झालेलं असेल, सर्वांसाठी या ठिकाणी नुकसान भरपाई दिली जाणार आहेत. त्याचबरोबर आता आज आपण नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यांची यादी घेऊन आलेले, ज्यामध्ये सोळा तालुक्याअंतर्गत संपूर्ण पूर्णत्व नुकसान झालेलं आहे. विशेष पॅकेज अंतर्गत या सोळा तालुक्यांना जे आहे सर्वच्या सर्व जे काही राज्य सरकारनं सवलती लागू केलेल्या आहेत त्या सर्व सवलती या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील या ठिकाणी जे तालुके आहेत त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. आता आपण तालुक्यांची नावे बघून घेऊया. कंधार आहे, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी अशा सोळा तालुके आहेत. आणि या सोळा तालुक्यांना संपूर्ण जे राज्य सरकारमार्फत ज्या काही सव सवलती या ठिकाणी मिळणार आहे, संपूर्ण सवलती या ठिकाणी दिलं जाणार आहे. पूर्णत्व बाधित आहे म्हणजे सर्वच्या सर्व मंडळांना या ठिकाणी ही मंजुरी देण्यात आलेली आहे. आता कोणकोणत्या सवलती मिळणार या ठिकाणी आपण बघून घेऊया. यामध्ये सवलती आपण बघितलं तर जमीन महसुलात या ठिकाणी सूट यावर्षी तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर सहकारी कर्जांचे पुनर्गठन, जे तुम्ही पीक कर्ज घेतलेले आहे त्याचे तुम्हाला पुनर्गठन करता येणार आहे. शेतीशी निगडीत कर्जांच्या वसुलीस एका वर्षासाठी स्थगिती देण्यात आलेली आणि त्याचबरोबर तीन महिन्यांचे वीज बिल सुद्धा या ठिकाणी माफ केले जाणार आहे. आता दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा शुल्कामध्ये माफी देण्यात आलेली, तुम्हाला एक रुपया सुद्धा भरावा लागणार नाही दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. या दुष्काळी तुम्हाला सवलती या ठिकाणी लागू करण्यात आले आलेल्या आहेत. आता आपदग्रस्त तालुक्यांचे सर्वचे सर्व जे सोळा तालुके आहेत नांदेड जिल्ह्यातील यांना या सवलती लागू झालेल्या आहेत. आता शेतकऱ्यांसाठी, शेतजमिनींसाठी, त्याचबरोबर गाईगुरांसाठी, घरांच्या पडझडांसाठी किती नुकसान भरपाई मिळणार याची आपण माहिती बघून घेऊया. सोळा जिल्ह्यांना काय काय मिळणार. आता जे नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुके आहेत त्यांचं जे नुकसान भरपाई आहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी, पूर, आपत्तीमुळे जे काही बाधित झालेले आहे त्यांच्यासाठी हे या ठिकाणी लागू राहणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं आपत्ती राज्य आपत्ती प्रतिसाद निधींचे मदतीचे दर आणि निकष हे तुम्हाला तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. या सोळाच्या सोळा तालुक्यांना या ठिकाणी ही मदत मिळणार आहे. जर अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे एखाद्या कुटुंबातील व्यक्तींचं मृत्यू झालेलं असेल तर त्यांना आर्थिक सहाय्य राज्य सरकार देणार आहे, ज्यामध्ये मृत व्यक्तींच्या वारसांना चार लाख रुपये प्रति या ठिकाणी जे वारस आहे त्यांना या ठिकाणी भरपाई या ठिकाणी मिळणार आहे. अवयव अथवा डोळे निकामी झाल्यास देय आर्थिक सहाय्य या ठिकाणी जे असेल चाळीस ते साठ टक्के जर अपंगत्व आल्यास तर चौऱ्याहत्तर हजार रुपये, साठ टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्व आल्यास अडीच लाख रुपये या ठिकाणी राज्य सरकारमार्फत दिलं जाणार आहे. आता जखमी व्यक्ती जर दवाखान्यामध्ये एक आठवड्यापेक्षा अधिक कालावधीसाठी जर असेल तर त्यांना सोळा हजार रुपये, एका आठवड्यापेक्षा कमी कालावधीसाठी जर ते जखमी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये असेल तर त्यांना पाच हजार चारशे रुपये प्रति या ठिकाणी मिळेल. त्यानंतर बघितलं तर पूर्णत्व नष्ट झालेल्या कच्च्या आणि पक्क्या घरांसाठी सुद्धा या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील सोळाच्या सोळा तालुक्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे. तुम्हाला त्यासाठी तुम्हाला जे आहे तर तुमच्या तहसील कार्यालय किंवा ग्रामसेवकामार्फत सर्वे करून घ्यायचं आहे आणि सर्वेमध्ये जर तुमचं नाव आले तर या ठिकाणी तुम्हाला एक लाख वीस हजार रुपये प्रति घर या ठिकाणी सपाट भागातील आणि एक लाख तीस हजार रुपये डोंगराळ भागातील घरांसाठी या ठिकाणी दिलं जाणार आहे. अंशतः पडझड झालेली असेल तर सहा हजार पाचशे रुपये प्रति घर या ठिकाणी मिळणार आहे पक्क्या घरांसाठी आणि पाच हजार चार हजार रुपये कच्च्या घरांसाठी या ठिकाणी दिलं जाणार आहे. आठ हजार रुपये झोपडींचं नुकसान झालेलं असेल तर प्रति झोपडी, गोट्यांचं नुकसान झालेलं असेल तर तीन हजार रुपये प्रति गोटा, मृत जनावरांसाठी सुद्धा मोठी रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. आता मृत जनावरांसाठी बघितलं तर दुधाळ जनावरे आहेत त्यांच्यासाठी सदतीस हजार पाचशे रुपये रक्कम मिळेल प्रति जनावर. किती तुमच्या जनावरांचे नुकसान झालेले असेल या ठिकाणी तुम्हाला मदत मिळणार आहे. ओढकाम करणारे जनावर बत्तीस हजार रुपये प्रति जनावर असेल. त्याचबरोबर लहान जनावरांसाठी वीस हजार रुपये प्रति जनावर, शेळी मेंढींसाठी चार हजार रुपये प्रति जनावर, कुक्कुटपालनासाठी शंभर रुपये प्रति कुटुंब कोंबडी, अशा प्रकारे तुम्हाला एस डी आर एफच्या निधीप्रमाणे या ठिकाणी मदत मिळणार आहे. आता शेती पिकांच्या नुकसानीसाठी सुद्धा तुम्हाला मदत मिळेल. ज्या काही आधी मदत मिळत होत्या या ठिकाणी त्याच प्रकारे मदत मिळणार आहे. फक्त यामध्ये नवीन काही ॲड करण्यात आलेला आर्थिक यामध्ये काही वाढीव निधी जो आहे तो तुम्हाला मिळणार आहे, तो मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. आता जिरायती पिकांसाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत असेल. बागायती पिकांसाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत असेल. बहु बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत. अशा प्रकारे तुम्हाला जे आहे एस डी आर एफच्या निधीतून वाढीव एक हेक्टर मदत जे आहे राज्य निधीतून या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर त्यानंतर शेती पिकांच्या नुकसानीसाठी सुद्धा या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळतील, ज्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीचं नुकसान झालेलं असेल, गाळ या ठिकाणी काढण्यासाठी अठरा हजार रुपये प्रति हेक्टर या ठिकाणी मदत मिळणार आहे. दरड कोसळणे, जमीन खरडून जाणे, खेचणे, नदी पात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमिनीचं नुकसान होणे यासाठी तुम्हाला सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे मदत मिळणार आहे.
आता या काही मदत तुम्हाला जे मिळणार आहे ते एस डी आर एफच्या निधीप्रमाणे मिळेल आणि जे काही वाढीव मदत आहे तीन हेक्टर मर्यादेपर्यंत ठेवण्यात आलेली एक हेक्टरची जी मदत असेल ते राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याचबरोबर मत्स्य व्यवसायांसाठी सुद्धा मदत मिळेल, ज्यामध्ये बोटींचं पूर्ण नुकसान झालेलं असेल तर पंधरा हजार, अंशतः बोटींचं नुकसान झालेलं असेल सहा हजार, जाळ्यांचं पूर्ण नुकसान झालेलं असेल तर चार हजार आणि अंशतः जाळ्यांचं नुकसान झालेलं असेल तर तीन हजार रुपये याप्रमाणे तुम्हाला मदत मिळणार आहे. आता शेती पिकांचं नुकसान ज्या वेळेस आपल्याला आपल्याला जे एस डी आर एफच्या निधीप्रमाणे आपल्याला मदत मिळणार आहे आठ हजार पाचशे रुपये कोरडवाहूसाठी आणि आता जे रब्बी हंगाम होणार आहे त्याच्यासाठी राज्य सरकारनं प्रति हेक्टरी दहा हजार रुपये या ठिकाणी रब्बी हंगामासाठी देण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे हे दहा हजार रुपये आणि वरती आठ हजार पाचशे रुपये असे अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर या ठिकाणी कोरडवाहूसाठी असेल. सत्ता सत्तावीस हजार पाचशे रुपये या ठिकाणी जे सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टरी बागायती पिकांसाठी असेल आणि बत्तीस हजार पाचशे रुपये या ठिकाणी जे आहेत बहुवार्षिक पिकांसाठी असेल. हे दहा हजार रुपये ऍड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ही मदत मिळणार आहे. लक्षात ठेवा शेतकऱ्यांनो, तुम्हाला दहा हजार रुपये हे जे आहे तुम्हाला रब्बी हंगामांच्या पेरणीसाठी या ठिकाणी बियांसाठी या ठिकाणी दिलं जाणार आहे. तर हे दहा हजार रुपये राज्य सरकारनं जाहीर केलेलं आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळी मदत या ठिकाणी राज्य सरकार देणार आहेत. त्याचबरोबर बघितलं तर तुम्हाला तुमची जमीन मोठ्या प्रमाणात जर खरडून गेलेली असेल तर तुम्हाला तीन लाख रुपये प्रति हेक्टर याप्रमाणे दोन हेक्टर मर्यादेपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला पाच लाख रुपयापर्यंत या ठिकाणी मदत राज्य सरकार करणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक विहिरींच्या गाळ पुरामुळे पाण्यामुळे खचलेल्या आहेत त्या विहिरींसाठी सुद्धा तीस हजार रुपये प्रति विहीर याप्रमाणे तुम्हाला अनुदान मिळणार आहे, हे लक्षात ठेवायचे. आता महत्त्वाचा अनेकांचा प्रश्न आहे, यासाठी ई के वाय सी करावी लागणार का, यादी येतील ई के वाय सी करावी लागेल आणि नंतर पैसे हो जमा होईल, तसं काही होणार नाही. फक्त शेतकऱ्यांच्या ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी होऊन ॲग्रीस्टॅकमध्ये ई के वाय सी झालेली असेल तर अशा शेतकऱ्यांना डायरेक्ट थेट हे पैसे तुम्हाला दिले जाणार आहेत. त्यासाठी कोणती तुम्हाला ई के वाय सी करण्याची आवश्यकता भासणार नाही, थेट पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. तर अशा प्रकारे बघितलं तर नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यांना या ठिकाणी ही मदत मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यांना विशेष पॅकेज अंतर्गत या ठिकाणी बागायती पिकांसाठी सत अठरा हजार पाचशे सॉरी जिरायती पिकांसाठी अठरा हजार पाचशे रुपये याप्रमाणे मिळेल, कारण की ते दहा हजार रुपये रब्बी पिकांच्या पेरणीसाठी मिळतील. सत्तावीस हजार रुपये जे आहेत तुम्हाला बागायती पिकांसाठी मिळतील आणि बा बत्तीस हजार पाचशे रुपये हेक्टरी जे आहे तुम्हाला बहुवार्षिक पिकांसाठी मिळणार आहे. तर वेगवेगळी मदत वेगवेगळ्या तुम्हाला मिळणार आहे. संपूर्ण जी मदत असेल ती अतिवृष्टी बाधित जे सोळा तालुके आहेत त्यांच्यासाठी लागू असेल. सर्वांच्या सर्व मंडळांना ही रक्कम मिळणार आहे आणि सरसकट तुम्हाला विहीर गाळीसाठी जे विहीर तुमच्या सातबारावर असेल तर तुम्हाला तीस हजार रुपये ते रोख रक्कम तुम्हाला राज्य सरकार दिलं जाणार आहे. कारण की प्रत्येकाला या ठिकाणी ज्या सातबारावर विहीर आहे त्यांना तीस हजार रुपये प्रति विहीर याप्रमाणे नुकसान भरपाई दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यातील नांदेड जिल्ह्यातील या सोळा तालुक्यांना या ठिकाणी ही मदत मिळणार आहे. तुम्ही जर नांदेड जिल्ह्यातील असाल तर नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.